जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन_भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण महाराष्ट्र सिरीजमध्ये महाराष्ट्रातील जी कृषी विद्यापीठं आहेत ती आपल्या लयभारी ट्रिक्सच्या मदतीने या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांना. तर बघा, या ठिकाणी एक वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि त्यावरून महाराष्ट्रातील जी कृषी विद्यापीठं आहेत ती सर्व आणि त्यांच्या स्थापनेच्या क्रमानुसार तुम्हाला लक्षात राहतील. तर काय वाक्य आहे बघा, तर महात्मा फुलांची झाडे आणण्यासाठी पंजाबला गेला आणि तेथून ती झाडे आणून त्यांनी कोकणातील वसंताच्या बागेत लावली. वाक्य लक्षात आलं का, की महात्मा फुलांची झाडे आणण्यासाठी पंजाबला गेला आणि तेथून त्याने ती झाडे आणून कोकणातील वसंताच्या बागेत लावली. आलं लक्षात? त्यावरून सर्व कृषी विद्यापीठे आपल्या लक्षात राहतील. तर महात्मा फुलांची झाडे आणण्यासाठी म्हणजेच महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे पहिल्या क्रमांकाचं कृषी विद्यापीठ. त्यानंतर पंजाबला गेला म्हणजे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ हे नंबर 2ला. त्यानंतर त्याने ती झाडे आणून कुठं लावली? कोकणामध्ये. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आहे, त्यावरून कोकणामधील म्हणजेच कोकण कृषी विद्यापीठ या नावावरून आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर हे तिसऱ्या क्रमांकाचं आहे आणि कुठं लावली तर वसंताच्या बागेत लावली, म्हणजेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ. तर ही महाराष्ट्रामध्ये एकूण 4 कृषी विद्यापीठे आहेत. तर बघा ही कोणत्या ठिकाणी आहेत, तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे आहे राहुरी ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये. हा आहे अहमदनगर जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी हे जे ठिकाण आहे या ठिकाणी आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ. आणि या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे 1968मध्ये. त्यानंतर महात्मा फुले फुलं आणण्यासाठी कुठे गेला होता? पंजाबला. म्हणजेच त्यानंतर येईल पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि हे आहे अकोला या ठिकाणी. हा आहे अकोला जिल्हा आणि अकोला या ठिकाणी आहे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ. आणि याची स्थापना कधी आहे? 1969मध्ये. म्हणजेच महात्मा फुले कृषी विद्यापीठांच्या एक वर्षानंतरच पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची स्थापना आहे 1969मध्ये. त्यानंतर त्याने मग ते फुले आणून कुठे लावली तर कोकणामध्ये लावली. म्हणजेच त्यानंतर आहे बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ. कोकण कृषी विद्यापीठ यावरून कोकण या नावावरून ओळखू शकतो आपण. आणि त्या आहे दापोली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. दापोली रत्नागिरी या ठिकाणी आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ. आलं लक्षात?
आणि त्याचं स्थापना वर्ष किती आहे? 1972ला स्थापना झालेली आहे, 1972. आणि त्याने ती झाडे कोकणातील मग कुणाच्या बागेत लावली? तर वसंताच्या बागेत लावली, म्हणजेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, ते आहे परभणी या ठिकाणी. हा आहे परभणी जिल्हा आणि परभणी या जिल्ह्यामध्ये आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि त्याची स्थापनासुद्धा 1972लाच झालेली आहे. म्हणजेच कोकण कृषी विद्यापीठ आणि मराठवाडा कृषी विद्यापीठ ही जो दोन विद्यापीठे आहेत त्याची स्थापना 1972ला आहे. आणि सर्वात अगोदर महात्मा फुले कृषी विद्यापीठ 1968 आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ 1969ला. आलं लक्षात? तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील जी कृषी विद्यापीठे आहेत ती आपण एकाच वाक्यावरून आणि त्यांच्या स्थापनेचा क्रमसुद्धा लक्षात राहील. अगोदर महात्मा फुले, त्यानंतर पंजाबराव देशमुख एका वर्षानंतरच, आणि इतर जी दोन आहेत कोकण कृषी विद्यापीठ आणि मराठवाडा कृषी विद्यापीठ त्याची स्थापना आहे 1972ला. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.